अगोदरपासून चुकतच झाले त्यांनी जे काय महाराष्ट्राला वेडं बनवलं जे काय तिथं दंगल घडली का घडवली खरंच त्याचा सरकार ना शोध लावा मला आरक्षण महत्वाचं आहे हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं आणि त्यावेळेला फार मनस्ताप झालाय माझं युट्यूब चॅनल असेल माझा फेसबुक असेल मी त्याच्यावर त्यांचा विरोध करतेय मला ट्रोल करण्यात येत मी रडतीये ढसाढसा मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते फक्त एकच फोन यायचं आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो कुणाचं असणार आहे हे तर मी प्रामुख्याने बोलते हो था माझ्या हातात बस ना एवढी हॅलो गेल्या दोन दिवसांपासून तुमची चर्चा सोशल मीडियावर आहे तुम्ही माझी सहकारी म्हणून मनोज जरांगेंच्या ओळखल्या जाता सुरुवातीला तुमचा परिचय थोडक्यात सांगा आणि तुमचा नेमका सगळा आक्षेप काय आहे तो थोडक्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगेची सहकारी असं म्हणता येणार नाही मी मराठा आरक्षणाची सहकारी होते जो जो मराठा आरक्षणासाठी आवाज उठवेल त्याच्यासोबत मी अगदी प्रामाणिकपणे जातेने स्वतः हजर राहायची आणि मनोज जरांगेसोबत जरी मी स्वतः हजर नसेल तरी मी सोशल माडी मीडियाच्या माध्यमातून वारंवार त्यांना सपोर्ट करत होते त्यांची बाजू घेत होते मांडत होते त्यांच्या बाजूने बोलत होते त्याचं कारण ते मराठा आरक्षणासाठी लढा त्यांनी उभारला होता आणि म्हणून मी मनोज जरांगेच्या सोबत होते नेमकं कुठे आक्षेप आहे तुमचा आता गेल्या काही दिवसांपासून तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सातत्याने जरांगेंच्या विरोधात बोलताय कुठे चुकते जरांगेंचं असं तुम्हाला वाटतं जरांगेचं खरं तर अगोदरपासूनच चुकतच झाले त्यांनी जे काही महाराष्ट्राला वेड बनवलं जे काही तिथं दंगल घडली का घडवली खरंच त्याचा सरकारने ना शोध लावावा आता हा ही शंका निर्माण व्हायला लागली त्या दंगली तिथं जे काय झाली मा मारहाण झाली पोलिसांकडनं लाठीचार्ज झाला त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राने उद्रेक महाराष्ट्राचं मा, बाहेर निघालाय त्याबरोबर मी होते कारण चळवळीची कार्यकर्ता मी आहे चळवळीचा भाग मी आहे आणि त्यावेळे त्याव्हापासनं मी मनोज जरांगेला त्यांच्यासोबत मी जोडल्या गेले मनोज जरांगे कोण हे मला वाटतं मीडियाला पण माहीत नसत ना अगोदर हे बोलतायत मी या संघटनेत काम केलं त्या तुम्हाला तरी माहिती होतं का मनोज जरांगे कोण आहे अगोदर ज्या वेळेला लाठीचार्ज झालाय अखंड महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं सर्व पक्षीय आमदार त्यांना भेटायला गेले अगदी डॉक्टर प्रकाश आंबेडकरांपासून ते फार जलील असेल राजसाहेब ठाकरे असतील पडळकर असेल सर्व सर्व स सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सर्वच त्यांना भेटायला गेले आणि त्याच्यानंतर मन मनोज जारांगेचा चेहरा हा महाराष्ट्राने बघितला आणि म महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं त्याचं कारण सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांनी त्यांना सपोर्ट केलाय आणि म्हणून आज मनोज जरांगे जे काय आहे व्यक्तिमत्व ते आपल्यासमोर आहे त्याचं कारण एवढं मोठं आहे ना की मनोज जरांगे भोळा बाबडा माणूस साधा सरळ बोलणारा अगदी आपली भाषा शैली आहे ती न बदलणारा अगदी सब म्हणजे जी सभ्य भाषा नाही म्हणता येणार त्यांची जी भाषा शैली आहे किंवा जे काय आहे त्यांचं त्या भाषेत बोलणारा म्हणून महाराष्ट्राने आणखी जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवला की नाही आता आम्हाला अगदी महाराष्ट्रासोबत मी विश्वास ठेवला होता की आम्हाला निस्वार्थ नेतृत्व मिळालं तुम्ही शेवटपर्यंत कधी त्यांच्यासोबत मी एक महिन्यापूर्वीपर्यंत होते जोपर्यंत तुम्हाला सांगते मला काही गोष्टी बऱ्याच प्रामुख्याने लक्षात येत होत्या ज्या वेळेला नामदेवराव जाधव यांच्यावर शाईफेक झाली त्याही वेळेला या माणसाने ब्र शब्द त्यांच्या बाजूने काढला नाही ज्यावेळेला मंगेश साबळेने गाडी फोडली त्याही वेळेला मंगेश साबळेला हा माणूस म्हणतोय कोण येत ते मला माहीत नाही मी ओळखत नाही त्यांना ज्या वेळेला मला गलिच्छ भाषेत बोलल्या जात आहे मी याची बाजू घेऊन भुजबळला एवढं ट्रोल केलं होतं मी त तळतळीनं बोलतेय की माझा भाऊ आजारी आहे मला या लोकांचा विरोध करायला मी एकटी बस आहे परंतु आत्ता मला वेळ नाही आहे त्यांना उत्तर द्यायला मला ही लोक फेसबुकला फोन करतायत व्हॉट्सअपला कॉलिंग करतायत मला गलिच्छ भाषेत बोलण्यात येते माझ्या लेकींना बोलण्यात येत आहे तुम्ही फक्त फे याच्या सोशल मीड मीडिया चोवीस तास तुमच्या सोबत होती तुम्हाला काय मीडिया बोलवायची गरज नव्हती फक्त एक तीस सेकंद तुम्ही बोला माझ्यासाठी की त्या संगीता वानखेडेला का तुम्ही ट्रोल करताय तिला एकटी समजू नका बस एवढंच बोला असं म्हणत होती मी का तर माझ्या मुलींपर्यंत आले गलिच्छ मी सांगू शकत नाही तुम्हाला एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला कुणीही उठत आहे आणि काय उगच प्रसिद्धीसाठी काहीही करतय आहे हे आम्ही का हे मी नाही बोलणार आहे मला आरक्षण महत्वाचं आहे हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं आणि त्यावेळेला फार मनस्ताप झाला की अरे आज मी एवढं या माणसासाठी आणि मग मा नंतर मला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की ताई या मला बऱ्याच दिवसात असं सा असं वाटतंय तुम्हाला सांगावं शांत बसा पण तुम्ही कुणाचं ऐकत नसता हे आम्हाला माहिती आहे आणि मग मा त्यांनी मला म्हटलं हे माझ्याही लक्षात येत होतं गोष्टी माझ्याही लक्षात येत होत्या की अरे हे कुठेतरी चुकत आहे काहीतरी गडबड आहे समोर आलेला नाही नाही तुम्ही, तुम्ही माझं बघा मी त्यांना एक ते दीड महिन्यापासून मी त्यांचा विरोध करते मी आता नाही मी माझ्या माझं युट्यूब चॅनल असेल माझा फेसबुक असेल मी त्याच्यावर त्यांचा विरोध करते मला ट्रोल करण्यात येते मी रडतीये ढसा मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये फेसबुक पुढे की मी विष पेल मला ट्रोल करू नका माझ्या लेकींना बोलू नका मला उदयनराजेंच्या सहकार्यांचे फोन येत आहेत ताई उदयनराजांना आम्ही तुम्हाला भेटण्याची तरतूद करतोय तुम्ही इकडे या साताऱ्याला म्हणजे लोकांची तोंड गप्प होतील आज छत्रपतींची गादी मला सपोर्ट करायला तयार आहे परंतु हा माणूस फोन करून एक तुम्त शब्द तुम्त बोलत नाही हो सहानुभूतीसाठी सुद्धा की कधी काळी या भगिनीने आपल्याला मदत केलेली आहे खंबीरपणे आपल्यासाठी उभी राहिलेली आहे सोशल मीडियावर नाही या माणसाचा मला फोन नाही आला किंवा याच्या सहकाऱ्यांचा सुद्धा परत नाही फोन आला प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय की तुम्ही एक महिन्यापूर्वी त्यांच्या बरोबर होतात अनेक वेळा जरांगी असं बोललेले आहेत की मी स्वतः समाजाशी बोलतो सहकाऱ्यांशी बोलतो आणि मगच निर्णय घेतो असं काय झालं एक महिन्यानंतर किंवा एक महिन्यापूर्वी की त्यांनी तुमच्याशी बोलणं टाळलं किंवा समाजाशी ते बोलत नव्हते का असं तुमचा आरोप नाही अजिबात नाही हे, हे फक्त बो समोर बोलण्यासाठी होतं तिथल्या सहकार्यांनी सगळ्यात महत्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते ते फक्त एकच फोन यायचं आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो कुणाचा असणार आहे हे तुम्ही प्रामुख्याने बोलते शरद पवाराचाच फोन त्या माणसाचा चालू आहे आखे आंदोलना जे काय उभारले गेलेत ना आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे येईल काल अंतराने मला माहितीये खूप ट्रोल करण्यात आहे मला याच्या अगोदर आणि मला करतायत मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं मी सत्य मांडत असते मांडत राहणार आणि मांडतेय माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही पण तुम्हाला असं काय वाटतो दिसतंय उघड्या डोळ्यानी काय प्रूफ प्रूफकर महाराजांकडे आणि सगळ्यात महत्वाचं पहिलं तुम्हाला एक शब्द सांगते मी तो विसरून जाईल परत आणि बोलते मी नंतर की मला का वाटतं ते कालची बाईट बघितली का तुम्ही जरांगीची जरांगी बघा बारसकर महाराजांनंतर जरांगी काय बोललाय हे तर एक दोनच येतो अजून दहा पंधरा येतील आलेले आहेत बाहेर काय होतं माहिती का करोडो मराठा समाज त्याच्या सोबत होता कोण यांना अंगावर गेल म्हणून लोक घाबरत होते मला पण सल्ला देत होते की ताई मुलींकडे लक्ष द्या तुम्ही सिंगल मदर आहे जाऊ द्या खूप गलिच्छ बोलल्या जाते ताई दिलं होतं तरी सुद्धा मला सांगा ना स्वतंत्र आरक्षण मिळालं काय वावग काय याच्यामध्ये स्वतंत्र आरक्षण मिळालंय कशाला कोणाच्या ताटातलं घेत आहे मागणी काय होती आरक्षण मिळावं मिळालं ना अडचण काय आहे मग आता अरे हे शेमड्या लेकराला कळेल आरक्षण मिळालंय स्वतंत्र आरक्षण मिळालंय टिकणारं आरक्षण मिळालंय बरं आता बरेच काय का, का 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 ना लय तज्ज्ञ बोलताय की टिकणार नाही का नाही टिकणार बाबा फक्त महाराष्ट्रालाच लागू केलंय का पन्नास वर बावीस राज्यांना पन्नास टक्क्याच्यावर आरक्षण लागू झालेलं आहे आणि ते टिकलेलं आहे घटनाबाह्य आहे मग आपलं काय टिकणार नाही म्हणजे काय सगळं मिळून सुद्धा गोंधळ घालायचा कारण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हे सगळं काहीतरी माजवण करायचंय फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे आणि शरद पवार हा माणूस उभा केलेला आहे कारण हा सगळ्यांना शिव्या घालतोय पण शरद पवाराला कधीच चुकीचं बोलत नाही अरे त्याच्यामुळे आतापर्यंत आम्हाला आरक्षण भेटलं नाही ना आरक्षणाचा मारेकरीच तो माणूस आहे का बरं तू त्याला बोलत नाहीये का त्याच्या विरोधात एकही ब्रश शब्द हा माणूस काढत नाही का नाही काढत आहे तुमची गरज आहे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या हे मला प्रामुख्याने समाजातले काही विद्वान व्यक्ती सांगत होते अभ्यासू व्यक्ती सांगत होते पण मी खरं बोलायला भीत नसते असू दे काय होईल ते होईल मी शांत बसणार नाही का बरं यांना काल सांगण्याची गरज पडली की दहा पंधरा जण आणखी येणार आहे बाहेर कारण यांचे मत पटलेले नाहीत आणि फुटलेले आहेत सहकारी आणि ते बाहेर येणार आहेत हळूहळू बाहेर शंभर टक्के येणार आहेत राहायला विषय की तुम्हाला का वाटते ज्या वेळेला सर्व पक्षाचे आमदार खासदार पुढारी सगळे काही आधी आजी माझी सर्व ज्यांना भेटायला गेले होते यांनी कुठल्याही पक्षाच्या नेत्याला एवढं आवर्जून एवढं म्हणजे नाही का आत्मीयते नाही कुणालाच उत्तर दिलं नाही किंवा यांची जी भाषा होती ती अरे रावीचीच भाषा बरोबर परंतु शरद पवार गेल्यानंतर यांची भाषा बघा शरद पवार ज्या वेळेला बोलले नाही मला बसायचं नाही मला उभं राहून बोलायचं राज ठाकरे पण बोलले होते राज ठाकरे पण बसून नाही बोलले हो, हो। <laughs> मी कुठल्या पक्षाचे नाही पुन्हा एकदा सांगते फक्त मी जे बघितलं त्याच्यावर बोलते हे यांचं यांचं वक्तव्य जे होतं ना बाबा साहेबाजी साहेबाची काय आहे नी एनर्जी दिसली का तुला बाकीच्यांना एनर्जी नव्हती म्हणजे हे कुठंतरी लक्षात येत होतं परंतु असं वाटायचं मराठ्यांना आरक्षण भेटतंय ना मरू दे जाऊ दे या गोष्टीकडे कानाडोळा करू असं नाही लक्षात येत नव्हतं लक्षात येत होतं परंतु जर फुटल्या गेलं तर नको एक तर मराठा एवढ्या वर्षानंतर एकत्र आला होता एवढ्या वर्षानंतर एकत्र आले होते कुठंतरी एकमत एक झालं होतं आणि आता नाही फुटायचं आपल्याला ना मरू दे जाऊ दे असं म्हणून तोपर्यंत त्यांच्या ता सोबतच होते मी पण ज्या वेळेला काही गोष्टी लक्षात आल्या की हा माणूस फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर ज्या वेळेला गुन्हे दाखल होतात अंतरावली सराठीमध्ये दगडफेक करणाऱ्या ज्याच्या घरामध्ये जिवंत काढतूच सापडले त्याच वेळेला याचा उद्रेक बाहेर निघाला आमच्या कार्यकर्त्यांना अटक करायची नाही फक्त तेच राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाचेच तुझे कार्यकर्ते आहेत का पुण्यामध्ये जरा बघितले बॅनर कुणाने कुणी लावलेले होते राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने बरं या माणसाचं मला याच्यावर जायचं नाही हिंदू मुस्लिम वगैरे मला याच्यावर जायचं नाही पण मला मात्र माझ्या छत्रपतींची शिकवण आहे आणि मला ती मांडायची आहे छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना हिंदवी स्वराज्याची स्थापना पुण्यामध्ये केली या माणसाने पण हिता आल्यावर यांचं स्वागत झालं यांचं स्वागत कुठं झालं बघितलं मीडियावाल्यांनी यांचं स्वागत कुठं त्या काय मजेत होती का काय होती ती दरगा काय होतं तिथं यांचं स्वागत झालेलं तो घालून हे अख्खं पुन्हा फिरलेत ती काय बाकीचे देव मंदिर काय बंद होते का यांच्यासाठी काय नाही कारण शरद पवार त्यांचा ना हा पण त्यांचाच भक्त आहे जे शरद आला पाहिजे तेच या माणसाने केलेलं आहे प्रामुख्याने मनोज चरांगे जे बोलतात त्यांची जी भूमिका आहे त्याच्या मागे सूत्रधार कोणी आहे शरद पवारच आहे स्पष्टपणे सांगते त्याच्या मागं फक्त कारण शरद पवाराचा पक्ष संपलेला आहे शरद पवाराला आता मनोज जरंगेच्या माध्यमातून वोट बँक तयार करायची आहे आणि त्याच्यामुळं हा सगळा काही राडा हा सगळा काही गोंधळ किंवा हे काय त्यांनी जे नाटक फोतांड केले हे सगळं शरद पवार याच्या पाठीमागची जे काय त्याला सुरक्षा चक्र प्रदान केलेलं आहे ते शरद पवार आणि शरद पवार सांगेल तसंच तो माणूस वागतो कुणाचंही मत घेत नाही